माझ्या सर्व मित्रांना नमस्कार. मी संजय चरपे संजीवनीच्या या भागात आपणासमोर आपल्या बलशाली भारताच्या, समृद्ध भारताच्या आंतरराष्ट्रीय दोन घटनांचा आणि एक भारतीय घटनेचा उल्लेख घेऊन आलो आहे. मित्रांनो, सन 2021 साली युक्रेन आणि रशियात युद्धाला सुरुवात झाली, तेव्हा आपले भारतीय विद्यार्थी, काही हजार भारतीय विद्यार्थी युक्रेनमध्ये फसलेले होते. तर तेव्हा आपले भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युक्रेनचे पंतप्रधान झेलेन्स्की आणि पुतीन, रशियाचे पंतप्रधान पुतीन यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की आमचे भारतीय विद्यार्थी जे युक्रेनमध्ये अडकले आहेत तर त्यांना काढण्याची आम्हाला संधी देण्यात यावी आणि काही कालावधीकरता आपण जर युद्धविराम केला तर आम्ही आमचे विद्यार्थी तेथून सुखरूपपणे काढून घेऊ. मित्रांनो, गंमत अशी आहे की पंतप्रधान मोदींच्या शब्दाला मान देऊन तेव्हा दोन्ही देशांनी 24 तासाकरता युद्धविराम पुकारला होता आणि त्या 24 तासात आपल्या देशातील विद्यार्थ्यांना आपण बाहेर काढलेच काढले, परंतु आपल्या शेजारील जे विद्यार्थी युक्रेनमध्ये शिक्षणाकरता होते त्यांनासुद्धा आपण बाहेर काढून आणले आणि त्या त्या देशात पाठवून दिले. मित्रांनो, दुसरी गंमत अशी आहे की 5 ते 6 महिन्यांपूर्वी इस्रायलच्या एका तेलवाहू जहाजाला इराणने अपहरण करून आपल्या ताब्यात घेतले. तर त्या जहाजावर 17 भारतीय होते आणि इराणला जेव्हा ही माहिती समजली की आपण अपहरण केलेल्या जहाजावर 17 भारतीयसुद्धा आहेत, तर त्यांनी लागलीच भारताशी संबंध जोडून भारतासोबत संपर्क साधून भारताला आपले अपहरण केलेले जे नागरिक आहेत ते सुखरूप असतील, त्यांच्या हिताला कोणत्याही प्रकारची बाधा पोहोचणार नाही, त्यांच्या भेटीकरता आम्ही इराणमधील वकिलातीला प्राधान्यानं वेळ देतो आहे आणि ते त्यांची भेट घेतील. तर मित्रांनो, इराणने एवढा एवढी भारताची बूज राखली आणि भारतीय वकिलातील अधिकाऱ्यांना त्या अपहृत केलेल्या नागरिकांच्या भेटीला जाऊ दिले आणि त्यांना सांगितले की तुम्ही सुखरूप बाहेर याल आणि काही दिवसातच त्या सर्वांचं अपहरणातून सुटका झाली. मित्रांनो, जेव्हा आपला देश बलशाली असतो तेव्हा अशा घटना घडत असतात आणि अशा घटनाच इतिहास घडवत असतात. ही काही गंमतची बाब नाही की आपल्या देशासाठी 24 तासासाठी दोन देश युद्धविराम करतात आणि आपले विद्यार्थी तेथून बाहेर काढले जातात किंवा एका जहाजावर अपहरण केलेल्या जहाजावर भारतीय नागरिक असतात आणि त्यांची पण काळजी जो देश अपहरण करतो तोच देश करतो, यापेक्षा अजून काय पाहिजे. ह्या दोन्ही आंतरराष्ट्रीय घटना झाल्यात. आता एक भारतातील घटना, उत्तराखंड उत्तरकाशीतील सिल्कयारा बोगद्यामध्ये तब्बल 41 मजूर बोगद्याचा समोरील भाग खचल्यामुळे बोगद्याच्या आत अडकल्या गेले होते. तर त्यावेळी त्यांना काढण्याची आपल्याकडे कोणतीही साधनसामुग्री उपलब्ध नव्हती, परंतु पंतप्रधानांनी स्वतः जातीने त्यामध्ये लक्ष घालून तेथे केंद्रीय मंत्री VK सिंह यांना मुक्कामी पाठवून दिले होते आणि मुख्यमंत्री पुष्कर धामी सतत त्या संपर्कात होते. मित्रांनो, या मजुरांना बचाव कार्य हे तब्बल 17 दिवस चाललं. या 17 दिवसात तिथं पाऊस कोसळत होता. तिथं जे विदेशातून आणलेली मशिनरी होती तिचा जर पुर्जा खराब झाला तर तो सुद्धा विदेशातून मागावा लागत होता. या ऑगर मशीनला विदेशातून भारतात आणण्यात आले होते आणि त्या मशीनसोबत आंतरराष्ट्रीय विशेषज्ञ अर्नॉल्ड डिक्स हे सुद्धा भारतात आले होते आणि त्यांच्या देखरेखीखाली त्या मजुरांचे बचाव कार्य चालू होते. मित्रांनो, तब्बल 17 दिवसानंतर त्या मजुरांची त्या टनलमधून मुक्तता करण्यात आली. तर या तिन्ही गोष्टीवरून आपल्या लक्षात येते की आपला भारत आता निश्चितच एक बलशाली भारत आहे, समृद्ध भारत आहे आणि आपले पंतप्रधान जे बोलतात ते करतात. मोदी की गॅरंटी म्हणतात ते हेच का, असा प्रश्न आज आपल्याला, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला नक्कीच मिळाले असेल. तर या घटनेवरून आपण जेवढे समृद्ध असू तेवढी विदेशात आपली मान ताठ असेल आणि आपल्या पंतप्रधानांनी नेमके तेच केले आहे. परंतु खेदानं नमूद करावं असे वाटते की आता मागील अमेरिका भेटीमध्ये आपल्या भारतातील विरोधी पक्षनेता राहुल गांधी अमेरिकेत गेले होते. तेथे त्यांनी भारताच्या विरोधात जी काही आगपाखड केली, जी काही गरळ ओकली, ते पाहून मनाला कुठेतरी दुःख होतं की एवढ्या मोठ्या भारत देशाचा हा विरोधी पक्षाचा नेता आहे का? या माणसाला भारताविषयी काहीच प्रेम आणि आत्मीयता का असू नये की सदैव हा माणूस भारताच्या विरोधातच बोलतो. आणि त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेला गेले होते आणि त्यांनी तब्बल 24,000 लोकांच्या समोर, 24,000 जमावाच्या समोर आपल्या मनातील सगळे मन मोकळे केले आणि त्यांना सांगितले की एवढ्या विविधतेने नटलेला, विविध संस्कृतीने जपलेला हा माझा भारत देश किती प्रगल्भ आहे, किती समृद्ध आहे, त्याच्या निवडणुका किती प्रांजळपणे होतात, तिथे लोकशाही कशा पद्धतीने नांदते आहे हे सांगितले. आणि चक्क अमेरिकेचेही सुद्धा तोंडावर चपराक मारल्यासारखेच आदरणीय पंतप्रधान यांनी केले. मित्रांनो, आपल्या देशाचा पंतप्रधान सशक्त असलाच पाहिजे आणि सशक्त पंतप्रधानच देशालाही सशक्त करतो. तर आशा करतो आपल्याला हा माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आपण आपल्या आप्त सोयक्यांना, मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.